पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेला नागपुरात आणलं. एलओसी ओलांडून बेकायदेशीरपणे तिनं पाकिस्तानात प्रवेश केला होता. सुनीता जामगडेची आज कसून चौकशी होणार आहे. त्यामुळे सुनीता जामगडेला घेऊन काल पोलीस नागपुरात दाखल झाले. सुनीता जामगडे यानं हेरगिरी केली का याची चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे आज सुनीता जामगडेची कसून चौकशी होणार आहे. पाकिस्तानमध्ये बेकायदेशीरपणे ही महिला गेली होती.
सुनीता जामगडे नावाची जी महिला होती, she cross the LOC from Kargil district 14 मे रोजी क्रॉस केलं होतं त्यांनी. तर त्यांना अमृतसर पोलिसांकडे पाकिस्तान ऑथॉरिटीजने हँडओव्हर केलं होतं. त्यानंतर आपण त्यांना काल रात्री नागपूर येथे आणलेलं आहे. येथे आणल्यानंतर आपल्याला अमृतसर पोलिसांकडून 0 FIRचे देखील डॉक्युमेंट्स प्राप्त झाले. त्यानुसार आपण FIR, regular FIR Kapilnagar police station माननीय CP सरांच्या मार्गदर्शनात दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्टचे सेक्शन लावण्यात आलेले आहेत आणि रात्रीच आपण महिलेला मॅजिस्ट्रेट यांच्यासमोर हजर करून अटक करण्याची देखील परवानगी घेतलेली आहे.